वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सर्वदा. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः.
ओम गणपते
ओम गणपते नमः.
ओम
गणपते नमः. ओम गणपते नमः.
ओम गणपते
ओम गणपते नमः.
ओम गणपते
नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः.
ओम गणपते नमः.
ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते ओम गणपते ओम गणपते नमः. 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 ओम गणपते ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः.
ओम गणपते नमः.
ओम गणपते ओम गणपते नमः. ओम गणपते
ओम
गणपते गणपते नमः.
केलेला आहे तुम्ही खाली दोराचे दोराचे.
मही सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना
मृत्युर्मुक्षीयमामृतम्.
ओम त्र्यंबकं
यजामहे
सुगंधित पुष्टिवर्धन उर्वारुकमिव यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं
यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्युर्मोक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव
मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ओम
ॐ त्र्यंबकं
सुगंधि
सुगंधित पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
सुगंधि
ॐ
त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनम्
सुगंधि उर्वारुकमिव
बन्धना
मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव
मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ
त्र्यंबकं यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव
बन्धना
मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ त्र्यंबकं यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम्
वर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ
त्र्यंबकं
यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ त्र्यंबकं
यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनात्
मृत्युर्मोक्षीयमामृतात्।
ॐ
त्र्यंबकं यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम्।
मी.
आज माझा 16वा सोमवार आहे व्रताचा आणि हे शिवलिंग पूजन अभिषेक झालेला आहे सुंदर असा. आणि ही गोकर्णी व्यवस्थित बसलेली आहे. आज मोगरा आणि गोकर्णीच्या फुलांनी सजावट केलेली आहे छानपैकी. शिवाला चार पानं अर्पण करायला लागलोय मी. ही एक मोगरा आणि ही आमच्या झाडाची शम्मी आहे, ताजी ताजी.
या शनिवारी आपण शमीला पाणी घातलं नाही.
हे शम्मी पूजन. वर अजून एक फुल ठेवलंय मोगऱ्याचं. शिवाला सगळे सुगंधित फुलं लय प्रिय आहेत म्हणून ही पूजा पूजा विधी मी काय काय केले ह्या 16 सोमवारात ते सगळं सांगणार आहे सविस्तर तुम्हाला. इकडे ह्या चार अक्षदा, इथं फुल कलशाला दरवेळेस लावतोय मी आधीच. आज सगळ्यांना सुवासिक फुलं अर्पण केलेली आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
16 सोमवार व्रतकथा. हा माझा संकल्प चालू आहे ना, हा माझा संकल्प मी या कागदात लिहून ठेवलेला होता आणि शिवाच्या पुस्तकातच ठेवलेला आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. मी सौ वैष्णवी विनायक हांडे अखंड संसार सुखप्राप्तीसाठी 16 सोमवार व्रत आरंभ. ओम गणपते नमः. ओम नमः शिवाय.
ओम
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. महामृत्युंजय महादेव त्राहि माम शरणागतं जन्म मृत्यू जरा व्याधेहि पीडितं कर्म बंधनैः.
त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यांना शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. त्याचा तिला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुशिला. दुःखानं गिरिजेचा शाप सांगितला. त्यास म्हणाल्या, भिडू नको, तू 16 सोमवाराचं व्रत करावं. अप्सरांनी पुढे सांगितले, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, अर्धा शेर कणिक घेऊन त्यात तूप गुळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार व्रत करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, त्यामध्ये तूप गुळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीने शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला दुसरा द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना ते वाटावा, ते गाईला व तिसरा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी येऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं असून सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे त्या गुरुवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिले. तिने लोहिताय नमः, ओम शंकराय नमः, शूलपाणाय नमः, खदाग्ने नमः, विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, विघ्नाथाय नमः, ओम श्रीकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, शर्वाय नमः, त्रिलोकशाय नमः, शीतकंठाय नमः, शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, कामराय नमः, अंधकासुरसुरसुदनाय नमः, ओम गंगाधराय नमः, लक्षाय नमः, कालकालाय नमः, कृपान भीमाय नमः, परशुहस्ताय नमः, मृगपाणाय नमः, जटराधाय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम ओम कवचिने नमः, कुटराय नमः, त्रिपुरकांताय नमः, ओम कृषकाय नमः, वृषारूढाय नमः, भस्मविद्युतविग्रहाय नमः, सामप्रियाय नमः, ओम स्वराय नमः, त्रिमूर्ते नमः, अनेश्वराय नमः, सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मने नमः, सोमसुर अग्निलोचनाय नमः, विषय नमः, यज्ञमयाय नमः, ओम सोमाय नमः, पंच ओम सदाशिवाय नमः, विश्वेश्वराय नमः, वीरभद्राय नमः, गणनाथाय नमः, प्रजापतये नमः, हिरण्यतरसे नमः, दुर्रक्षाय नमः, ओम गिरीशाय नमः, ओम गिरीशाय नमः, अनघाय नमः, भुजंगभूषणाय नमः, भार्गयाय नमः, गिरिधरणे नमः, गिरिप्रियाय नमः, कृतवास असे नमः, प्रारातये नमः, ओम भगवते नमः, प्रथमादित्याय नमः, मृत्युंजयाय नमः, सुष्मते नमः, ओम जगद्व्यापिने नमः, जगद्गुरुवे नमः, ओम केशाय नमः, महासेनकजनकाय नमः, ओम चारुविक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, पतये नमः, ओम स्नानवे नमः, विभूताय नमः, ओम दिगंबराय नमः, अष्टमूर्तये नमः, मने नमः, ओम सात्विकाय नमः, शुद्धविग्रहाय नमः, शाश्वताय नमः, खडग परशवे नमः, ओम अजाय नमः, ओम पाशविमोचनाय नमः, मृडाय नमः, पशुपतये नमः, देवाय नमः, महादेवाय नमः, अव्ययाय नमः, हरे नमः, पुषदन्तविभ्दे नमः, व्यक्ताय नमः, वराय नमः, ओम हराय नमः, भग्ने नेत्रभिदे नमः, वक्ताय नमः, सहस्रक्षाय नमः, ओम सहस्रपदे नमः, प्रवर्गाप्रदाय नमः, अनंताय नमः, तारकाय नमः, ओम नमः परमेश्वराय नमः. आज माझा 16वा सोमवार आहे, हे तुम्हाला आता मी सांगितलेलंच आहे. हे 16व्या सोमवारीच मी सगळं 17व्या सोमवारचं डेकोरेशन वगैरे करून घेतलेलं आहे. घर सज अजून बऱ्याच ठराविक जरा अशा गोष्टी आवरायच्या आहेत. हे फ्लॉवर स्पॉट वगैरे आज सकाळीच व्हिडिओ अपलोड केलेला होता बघा मी, आणि हे सगळं आता झालेलं आहे ओके मध्ये माझं. शिवपूजनात सगळ्यात महत्त्वाचं काय, माझे 16 सोमवार थोडीफार विघ्न आली, पण विघ्न दूर पण झाली तशी, असं काय मला मोठं दुःख आले वगैरे असं काय झालं नाही. म्हणजे झाली आली कष्ट, पण कुठला सोमवारात कुठे कधी खंड पडला नाही, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. एकही सोमवारात खंड पडला नाही. आता इच्छा आहे एवढी शिवाकडे की आतापर्यंत सगळं पार केलेच, 17व्या सोमवारपर्यंत पण माझं सगळं व्यवस्थित पार होऊ दे. शिवपूजनात काय म्हणजे 16 सोमवार खरोखरच खूप कडक असतात, म्हणजे म्हणतात माणसं ते बरोबर आहेत. आणि सगळा विधी पहिल्यांदाच दिलेला आहे मी, तो आता नंतर जेव्हा असे फोटो किरकोळ टाकणार तेव्हा त्याच्यात तो विधी सगळा सांगतो, मी वाचून दाखवतो तुम्हाला. मराठीवाल्यांचं आहे, माझं मराठीच पुस्तक आहे, मराठी आणि संस्कृत आहे. मी फक्त मराठीची कथा वाचते आणि मराठीत त्याचं कसं आहे रीत ते सगळं दिलेलं आहे व्यवस्थित अगदी. पूजा अगदी एकदम साधी सोपी आहे. उपवास त्याचा कडक आहे पण पूजा अगदी साधी सोपी आहे. आपल्याला काम आणि जर आपला दृढ निश्चय असेल उपवास करण्याचा तर ते आपल्याला 100% जमणार. आजची माझी पूजा 16 सोमवारची पण खूप छान झाली. जे त्याला प्रिय आहे ते सगळं आज त्याला घातलेलं आहे मी. आणि मलिदा दरवेळेस दर सोमवारी मी न चुकता गाईला मलिदा संध्याकाळच्या आत देण्याचा प्रयत्न केला. अंधार अगदी पडायच्या आत, मध्यंतरी सुरुवातीला जरासा हिवाळ्यात अंधार खूप पडत होता, त्यामुळं 6:30 जरी वाजले असले तरी अगदी लाईटी लागलेल्या असायच्या, काळं भोर झालेलं असायचं. आता पण 6:30 वाजले पण चकचकीत बाहेर उजेड आहे. दररोज मी दर सोमवारी मी आमच्या शेजारच्या साईबाबांच्या देवळात जाऊन शिवलिंगाची पूजा करून मग तिथून गाईला नैवेद्य घेऊन जात होते. सगळं पूर्ण व्यवस्थित जे आहे तो खंड न पाडता मी सगळं केलेलं आहे व्यवस्थित. शिवकृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे. पूर्वी व्यवस्थित होतंच, आताही व्यवस्थित आहे. इथून पुढचं पण सगळं त्यांनी व्यवस्थित ठेवा हीच त्याच्याकडे अपेक्षा होती ह्यासाठीच. आणि हे व्रत करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्या सासूची इच्छा होती 16 सोमवार व्रत करण्याची, माझ्या आईची इच्छा होती 16 सोमवार व्रत करण्याची. आणि काय कोणास ठाऊक मी माझं आराध्य पण कुंडलीप्रमाणे माझं आराध्य पण शिवच आहे. मला लहानपणापासून शिवपूजन खूप आवडते. मी आतापर्यंत किती वह्या लिहिल्या असेल ओम नमः शिवाय मला नाही माहिती, पण मला लहानपणापासून शिवपूजन खूप आवडते आणि शिव मला खूपच प्रिय आहे, म्हणून मी त्याला शिवा म्हणतोय. शिव आता म्हटलोय पण मी त्याला शिवाच म्हणतोय. घरात काय पण असलं तर त्या शिवाला हे करा, त्या शिवाला ते करा असंच म्हणतोय.
अशा तऱ्हे माझ्या आजची 16 सोमवारचा 17व्या सोमवारी पुढच्या सोमवारी काय व्हिडिओ संध्याकाळी पडणार नाही आहे माझा, त्याला वेळ लागणार, तो दुसऱ्या दिवशी पडेल, तिसऱ्या दिवशी पडेल, कधी माहिती नाही. पण विधी तुम्हाला सगळा मी टाकणार आहे, मी काय काय केलं होतं. होम म्हणजे भटजी ठरवलेत, जोड्या मी ज्या संकल्प केला होता त्या 3 जोड्या हे करायचं, त्यांच्यातला तर एक येणार आहे, त्यांचं फिक्स झाले. भटजी बुवा पण येणार आहे, त्यांचं पण फिक्स झालेलं आहे. पिंटू भैया पण येणार आहे, त्यांचं पण फिक्स झालेलं आहे. त्यामुळं ते टेन्शन गेलेले आहेत. बाकीचे जे सांगायचे आहेत जोड्या त्या आता बुधवारी गुरुवारी फोन करून सांगणार. आधी लय लवकर सांगितले की का लक्षात राहते नाही राहते माणसाच्या, त्यामुळे बुधवारी गुरुवारी फोन करून सगळ्यांना बाकीच्यांना सांगणार आहे. आज खूपच सुंदर पूजा झालेली आहे माझी, डेकोरेशन पण अप्रतिम झालेलं आहे आमचं. त्यात आणि काय काय भर पडल पुढच्या सोमवारपर्यंत, कारण की मोगरा वगैरे घ्यायचं ठरवले मी, बरंच काय काय वेगळं वेगळं करायचं प्लॅन ठरवलं आहे. बघा त्या दिवशीची रांगोळी वगैरे. फक्त एवढंच की पुढच्या सोमवारी व्हिडिओ नाही पडणार आहे, तो लेट पडणार आहे थोडासा व्हिडिओ. Okay bye. ओम नमः शिवाय. रांगोळी बघायची शिवपूजा. दर सोमवारी मी अशी रांगोळी काढलेली आहे, अशा ह्याच्यात थोडंसं फार बदल करत. आता 16 सोमवार व्रताची माहिती मी आपणास सांगत आहे. 16 सोमवार हे शंकराचं व्रत आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. हे व्रत की नाही सुख संपत्ती मिळून दुःख दारिद्र्य आणि रोगराई दूर करणारा आहे. हे म्हणजे जसं पुस्तकात दिलेलं आहे तसं मी आपल्याला सांगत आहे. म्हणजे आपल्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात. हे व्रत श्रावणातल्या पहिल्या सोमवारी किंवा कोणत्याही सोमवारी, कोणत्याही ऋतूच्या कोणत्याही सोमवारी हे व्रत सुरू केलं तरी चालतं. हे व्रत क्रमाने म्हणजे एकसारखे 16 सोमवार व्हायला पाहिजेत आणि 17व्या सोमवारी याचे उद्यापन करायचे असते. त्याच्यात होम हवन वगैरे असते, कोण कोण घरी परिस्थितीप्रमाणे घरच्या घरी करतात, चालते, तेही चालते. व्रताचं उद्यापना दिवशी कसं पिठाच्या म्हणजे आता इथं भाकरीचा जाड भाकऱ्याचे रोट भाजून कुस्करून चुरमा करायचं असं सांगितलेलं आहे, पण आपण जनरली मलिदा म्हणजे मलिदा म्हणतो इथं, तो चुरमा किंवा मलिदा असं म्हटलं जाते. तो कसा चपातीचा म्हणजे गव्हाच्या पिठाचाच आपण करतोय, शक्यतो आपण गव्हाच्या पिठाचाच करतोय, मी तरी गव्हाच्या पिठाचाच केलेला आहे. ते म्हणजे जेवढं आपल्याला प्रमाण आहे बाबा, आपण जेवढं करू शकतो तेवढ्या म्हणजे जेवढा खप आहे किंवा आपल्या घरच्या माणसांना जेवढा घालू शकतो त्या हिशोबानं करायचा नैवेद्य. मी आता 5 चपात्यांचा 16 सोमवार झालं, मी 5 चपात्यांचा म्हणजे मलिदा केला होता, 5 चपात्या. पुढच्या सोमवारी मी 11 चपात्यांचा मलिदा करणार आहे 17व्या सोमवारी. मी 16 सोमवार मात्र 5 चपात्यांचा चुरमा करून त्याचे 3 समान भाग केले, त्याचे लाडू केले आणि महादेवाच्या देवळात एक ठेवायचं, एक गाईला दिला आणि एक घरी आम्ही आल्यानंतर खात होतो. चौघंजणं समान वाटण्या करून, कोण आला एखादा माणूस घरी जादा म्हणजे कोण भक्त जर आलं अचानक कोण आलं तर त्यांना पण मी दिला आहे तो प्रसाद. बरेच वेळा असे आलेले आहेत लोकं.
हे करायचं, हे सगळं करायचं. 17व्या सोमवारी सांगितल्याप्रमाणे याच्यात सगळं मराठीत, शुद्ध मराठी असेल तर मराठीत दिलेलं असतं, हिंदीचं असेल तर हिंदीत पण सगळं दिलेलं असते. व्रतविधी काय एवढा वेगळा नाही आहे. हे झालं उपवासाचा विधी आणि उद्यापनाचा विधी. आता शिवलिंगाची पूजा घरच्या घरीच करायची. त्याची मूर्ती असेल तर किंवा शिवलिंग असेल तर. आता माझ्याकडं आपले शिवशंकराची मूर्ती आहे. आपले गौरी गणपतीत आपण पुजतोय ना शंकरोबा, ती मूर्ती आहे. आम्ही गौरी गणपती कायम माझ्या देवारात पुजलेले असतात. त्याचं पूजाचं साहित्य बघा, कोणकोणतं काय काय असावं साहित्य. चंदनाचे गंध, हळदी कुंकू, अबीर, गुलाल, अक्षदा, फुले, बिल्लपत्रे, उदबत्त्या, निरंजन, कापूर, देठाची विड्याची पाने ती कळसात घालायला लागतात. नारळ ठेवतो कलश पूजनाला, विडा ठेवताना विड्याला, परत आपण गणपतीचे पूजन करतोय, गणपती स्वरूप सुपारीचे पूजन जे करतोय त्याच्या खाली पण असते. आणि ऋतुफळ म्हणजे सीझनल फळ कुठलंही असावं. आता मी आंबे वगैरे इथले ह्या सोमवारी आंबे आणलेले नाही आहेत, पुढच्या सोमवारी आणणार आहे. नारळ हा कंपल्सरी, म्हणजे कलश पूजनावर नारळ पाहिजे, सुपारी व नैवेद्य. नैवेद्य ह्याचाच नैवेद्य असतो, कशाचा, खडीसाखरेचा नैवेद्य असतो त्याला, आणि चुरमा, दुसरा कोणताही नैवेद्य नसतो ह्याच्यामध्ये ह्या पूजेला. आणि असं हे सगळं करायचं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि गाईला वगैरे देऊन आल्यानंतर आपण घरी येऊन खायचा. आणि श्रद्धापूर्वक व्रत केले तर श्री महादेवच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण होतात आपल्या. आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे, तुम्हाला तो शंकर सुखकर होतोच होतो. मलाही म्हणजे शिव आवडतोच हा प्रश्न वेगळाच आहे. माझा शिव, मी शिवाची खूप मोठी भक्त असं म्हणता येणार नाही, पण मला शिव खूप आवडतोय, प्रश्नच नाही. आणि दुसरं मेन म्हणजे माझ्या त्यानं आतापर्यंतच्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहे, तो माझ्या नेहमी सोबती असतोय, म्हणून मी त्याला शिवाच म्हणतोय. हे तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं आहे. देवकृपेनं माझे, शिवाच्या कृपेनं माझे सगळे व्रत आज पूर्ण संपूर्ण झालेले आहे. 16 विघ्न आजपर्यंत त्यानं मला म्हणजे विघ्न जर दिले असले तरी माझ्या व्रतात कुठं खंड पडू दिला नाही. जरा ह्या पहिले 3 महिने मला काय हुरहुर नव्हती, पण ह्या महिन्यात जरा अशी हुरहुर होती, आपलं अडचण वगैरे होती का काय होते वगैरे, पण देवकृपेनं काही झालेलं नाही आहे. आणि सगळे सोमवार अगदी छान झालेले आहेत माझे. आणि आता उद्यापनाच्या तयारीला घरातली स्वच्छता पण झालेली आहे, सगळी झाडाझुडं झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे डेकोरेशन पण बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे. बाजार वगैरे सगळा भरलेला आहे. ठराविक जो मोजका बाजार आहे, जो फ्रेश बाजार आणावा लागणार आहे तो ऐनवेळेसच आणणार आहे मी. माझा संकल्प मी लिहूनच ठेवला होता, कारण की बोलताना काही चूक होऊ नये म्हणून माझा संकल्प मी एका वहीच्या पानावर लिहिला होता आणि ते वहीचं पान शिवाच्या पुस्तकातच ठेवले. माझ्यासाठी 16 सोमवार हे नुसतं व्रत नव्हतं, तर 16 आठवडे चाललेला हा सोहळा होता 16 सोमवारांचा. आणि ह्याचा महाउत्सव 17व्या सोमवारी म्हणजे पुढच्या सोमवारी असणार आहे. खूप छान नियोजन केलेलं आहे आणि देवकृपेने त्याला यश यावं. ओम नमः शिवाय.